हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा मिसाळ. स्वागत आहे आपलं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि आम्ही चाललो आहे अक्कलकोटला. आत्ता वाजलेत सकाळचे साडेसहा वाजलेत. तर मी, माझी मम्मी आणि माझे हसबंड आम्ही तिघंजण जातो आहे. आत्ता आमचं आवरलं जायला गाडी येते आणि आत्ता आवरून बसलो आहे आम्ही. तर चला. आणि हे बघा, असं आहे आमच्या इकडचं वातावरण सकाळी सकाळी. पाऊस चालू आहे. आणि हे बघा, आम्हाला जायला गाडी आली आता. या गाडीमध्ये जाणार आहे आम्ही अक्कलकोटला. आणि हे बघा, हे आहे गणपती मंदिर, मम्मीच्या घराच्या बाजूलाच आहे. आत्ता लॉक आहे मंदिराला सकाळी सकाळी. हे बघा, हे बाप्पा, सकाळी सकाळी बाप्पाचं दर्शन. आणि हे बघा, आत्ता झालंय बाप्पांचं दर्शन आणि आम्ही जातोय आता. आता सात वाजत आलेत, माहिती नाही किती वाजता जातोय तिथं. गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे बघा, ही आहे गाडी. हे बघा, गावाकडचं वातावरण असं आहे आता पावसाळ्यामध्ये, खूप छान वाटतंय.
म्हणलं कशाला गुतला असेल, आम्ही मागं बसलेलो. आपलं बेव वाटायचं ऐंशी नव्वद आणि शंभरने वाढायच्या गाडी त्या.